डोंबिवलीवरनं पाच एकोणपन्नासची ट्रेन पकडून मी चालले सकाळी सकाळी पालघरला. निघाली तेव्हा अंधार होता, पण तिथे पोहोचेपर्यंत ऑलमोस्ट उजेड झालेला. पालघर स्टेशनवरनं पाच मिनिटं चालत आल्याच्या नंतर लागतं पालघर बस स्टॉप. इथून वाडाची बस पकडून अर्ध्या तासांमध्ये मी पोहोचते हमरापूरला. इथे उतरल्यावरती समोरच ऑटो मिळतात. ही ऑटो तीस रुपयांमध्ये आपल्याला सोडते वृंदावनला. साडेचार ते पाच तासांचा प्रवास केल्याच्या नंतर मी इथे येऊन पोहोचते. शंभर एकरचा हा सर्व परिसर फिरण्यासाठी आपल्याला दोन ते अडीच तास लागतात. इथे सुरुवातीलाच आपल्याला दोन मुख्य मंदिरं लागतात. पहिलं आहे श्री श्री राधा वृंदावन बिहारी मंदिर. या मंदिरात जर तुम्ही निरखून पाहिलं तर मंदिरावरती खूप छान कोरीव काम केलेलं आहे आणि जर तुम्ही समजून घेतलं तर तुम्हाला ह्या मागच्या कथा सुद्धा समजून येतील. इथे आपल्याला कसलीही तिकीट पे करावी नाही लागत. इथे आपल्यासाठी सर्व काही मोफत आहे. पण पुढे आत जाण्या अगोदर आपल्याला पास काढावी लागते, ती पास मोफत असते. त्यानंतर मी आली श्री श्री राधा मदन मोहन टेम्पलला. हे सुद्धा छान पाहिल्यानंतर आतमध्ये आपण जातो वृंदावन फॉरेस्ट साठी. इथे आतमध्ये सर्व काय काय आहे ते पाहण्यासाठी आपल्याला कसं जावं लागेल त्या सर्व गोष्टींसाठी इथे आपल्याला फ्रीमध्ये गाईड सुद्धा अवेलेबल होतात. हे पूर्ण वृंदावन तुम्ही एकटे सुद्धा फिरू शकता, पण गाईड सोबत गेला तर तुम्हाला इथली संपूर्ण माहिती मिळेल. वृंदावनवरून परतीचा प्रवास मी वाड्यावरनं केला आणि इथून मला पुन्हा वापस येण्यासाठी फक्त अडीच तास लागले. रील आवडली तर लाईक आणि शेअर.